karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या चॅनलवरचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आत्ता व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला सगळ्यांनी सांगतो, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर यूट्यूबचे सबस्क्रायबर्स आहेत ते आत्ता आज एक हजारवरती एक हजार दोन झालेले आहेत. म्हणजे आज एका व्हिडिओने तीन चार वाढलेले आहेत आणि आपले एक हजार सबस्क्रायबरचे म्हणजे पूर्ण चॅनल एक हजार सबस्क्रायबरचं झालेलं आहे. आणि आज पाऊस पण येऊन गेला आत्ताच, बघा अजून पाणी साठलेलं दिसतंय. सुंदरला आपल्याला फेरं पडलाय. फेऱ्याचा व्हिडिओ लवकरच भेटला की आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात येईल. सुंदर अतिशय चांगला पळायला आहे वाटतं. मी नव्हतो इथं त्यामुळं काय मी व्हिडिओ केलेला नाही. सुंदर चांगल्या चांगल्या गतीत पळालाय आणि प्रतापला आपण काय अजून बाहेर काढलेला नाही. लवकरच त्याला पण आपण प्रयत्न करू की पळवण्याचा. आणि आपले एक हजार सबस्क्रायबर्स झाल्याबद्दल आपल्या म्हणजे अजून आपलं चॅनल मॉनिटाईज व्हायला खूप टाईम आहे, तरी पण आपले एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. त्याबद्दल आपल्या सुंदर प्रताप आपल्या सर्व प्राण्यांकडून जेवढ्या जेवढ्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि ह्या आठवड्यात आम्ही सुंदरला अजून फेरं देणार आहे. म्हणजे चार दिवस झालं फेरं देऊन, आता ह्या तीन चार दिवसात अजून फेरं देणार आहे. म्हणजे सुंदर चांगल्या प्र प्रकारे गती लावते, त्याचप्रमाणे आता पुढं पण गती राहील. त्याची उंची बघू शकता, अतिशय चांगल्या प्रमाणात मोठं झालं आहे. आणि अजून आदत आहे, अजून म्हणजे बहुतेक अजून एक सहा महिने तर दात लावणार नाही तो असं वाटते. प्रताप पण आदत आहे. आपली सुंदरा बसल्या. आत्ता बघा चार वाजलेत, आता पाणी वगैरे दाखवायचं टायमिंग झालेलं आहे. सुंदरा बसले इथं.
आणि ह्या आता जोपर्यंत पाऊस चालू होणार आहे त्याच्या अगोदर आपण पूर्णपणे सुंदरची आपल्या फेऱ्याची तयारी म्हणजे सराव पूर्णपणे चा चांगला तयार करून घेणार आहे. आणि जे पावसाळ्यात घाटावरचे मैदान आहेत त्या मैदानात आपला सुंदर दिसल, पण आत्ताच काय सांगू शकत नाही. आणि कारण की मला फुल टाईम देता येत नाही, कारण माझं तर जूनमध्ये पेपर आहेत, आत्ता पण पेपर आहेत मेमध्ये, हे दोन महिने पेपरातच जाणार आहेत. आणि मग बें बेंद्रापर्यंत माझं पेपर आहेत. बेंद्राच्या महाराष्ट्रीयन बेंद्राच्या पहिल्या दिवशी माझा शेवटचा पेपर आहे. आणि आपली बेंद्राला यात्रा पण आहे, त्या यात्रेतलं तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नक्की बघायला भेटतील. आपल्या गावची नंदीचीच यात्रा असत्या म्हणजे बेंद्राची. आणि आपल्या गावात खास बेंदूर अख्ख्या महाराष्ट्रात आगळा वेगळा बेंदूर साजरा होतो. पाच दिवस बेंदूर बेंदूर साजरा होतो. आणि त्या ह्याच्यात मिरवणूक वगैरे असतात, त्याचं पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.